नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
हां सर, तुम्ही कालच्या अंदाजामध्ये माहिती दिलेल्याप्रमाणे म्हणजे वातावरण तसं सक्रिय होत आहे. म्हणजे ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि तुम्ही सांगितलेलं होतं की आज म्हणजे दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाचं आगमन होईल आणि उद्या विदर्भ आणि खानदेशात देखील आगमन होईल.
हं, हं. हं.
तर कशा प्रकारचं पावसाचं स्वरूप राहील आणि तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे वातावरण तयार झालेलं आहे, परंतु आजचा अंदाज काय राहील, शेतकऱ्यांना काय काळजी घेणं आवश्यक आहे, याबाबत सविस्तर अंदाज द्यावा सर.
नक्कीच. आजची 8 ऑक्टोबर तारीख आहे आणि मागील काही काळापासून शेतकऱ्यांना हे वातावरण क्लिअर होतं, ढग वगैरे दिसत नव्हते जास्त प्रमाणामध्ये आणि विश्वास वाटत नव्हता की आता 9 तारखेला खरंच पाऊस येईल का? पण आजच्या रेकॉर्डिंग मार्फत एकच विनंती असणार आहे, तुम्ही स्वतःपुरता अंदाज घेत जाऊ नका, इतरही शेतकऱ्यांना पाठवा, कारण की उद्यापासून येणारा पाऊस हा वादळी पाऊस आहे. कोणाचे सोयाबीन असते, कोणाचे जनावरे शेतामध्ये असतात, कोणाचे शेतामध्ये शेड जे असतात ते पत्र वगैरे व्यवस्थित नसतात. त्यामुळे ही सतर्कता देण्यासाठी कुठल्याही चॅनलवरती जरी अंदाज असतील, भले आपल्याला पटत नसतील, पण एकदा विश्वास ठेवून बघा. आणि आता तुम्ही बघताय आज वातावरण पूर्णपणे चेंज झालंय.
हो सर.
आता वळूया अंदाजाकडे. आज आपण दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी पाऊस सांगितला होता, याचा अंदाज असा आहे, आज बीड जिल्ह्यामध्ये, परभणीमध्ये, लातूरमध्ये, नांदेडमध्ये, नांदेडच्या काल आपण दक्षिण महाराष्ट्र दक्षिण भागात सांगितलं तिकडे झाला सुद्धा होता. आज नांदेडच्या पूर्व, पश्चिम आणि उत्तर भागामध्ये देखील काही ठिकाणी पाऊस होईल. सर्वदूर पाऊस नाही हे पहिल्यापासून सांगत आलेलो आहे, कारण की सुरुवातीचा पाऊस हा सर्व भाग घेत नसतो. आजचा पाऊस परभणी, बीड, जालन्यामध्ये तुरळक ठिकाणी, बीडमध्येही काही ठिकाणी, परळी वैजनाथमध्येही काही ठिकाणी, केज, अंबाजोगाई परिसरातही काही ठिकाणी, तसेच पुणे परिसरामध्ये, सांगली, सातारा परिसरामध्ये काही ठिकाणी आणि कोल्हापूर परिसरातही काही ठिकाणी दाखल होणार आहे.
हां. हां सर.
अहमदनगर परिसराचा विचार केला तर जी दक्षिण बाजू आहे, सध्या सिस्टम दक्षिणेकडनं सक्रिय असल्यामुळे दक्षिण बाजूचं नाव घेतोय. श्रीगोंदा परिसर असेल, काही पश्चिमेकडील परिसर असतील, या भागामध्ये दाखल होईल. पण या काळामध्ये पाऊस येत असताना ढगाळलेलं वातावरण आपल्याला सकाळपासून पाहायला मिळते, ते म्हणजे विदर्भ असेल, पूर्व विदर्भ असेल या भागात देखील. आज चंद्रपूरमध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसाच्या सरी कोसळतील, जसं की तेलंगणा बाउंड्री लगतचा भाग असेल किंवा काही वर्ध्या साईडची बाजू असेल, यवतमाळमध्येही काही ठिकाणी धारा उतरतील. पण आजचं सिस्टम मोठं नाहीये विदर्भाला, पण गरमीची लेवल पाहता आणि वातावरणामध्ये जर बदल घडून आल्यास, ज्यांना मी पाऊस सांगितलं नाही आज 8 ऑक्टोबरचा, त्यांनी सक्रिय राहायचं, सतर्क राहायचे, कारण की सिस्टम आजपासून सक्रिय होते आणि उद्यापासून पाऊस वाढायला सुरुवात होते.
हां सर.
आजचाही पाऊस मराठवाड्यामध्ये ठिकठिकाणी सुरुवात करेल. हे आजच्या डेटचं वातावरण झालं. उद्याची मेन तारीख आहे. वातावरण अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, हिंगोली, वाशिम, नांदेड परिसर, बुलढाणा, अकोला तर आहेच, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे परिसर, बीड जिल्हा या भागांमध्ये सक्रिय आहे. आणि विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस, काही ठिकाणी मुसळधार सरी, तर काही ठिकाणी तो पडणार नाही, नुसतं वाऱ्यामुळे पांगून जाईल. जे 50-60% व्याप्ती सांगितली झालते सर तुमच्या माध्यमातून, ती व्याप्ती तुम्हाला उद्या पाहायला मिळेल.
हां सर.
नगर जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचं पाणी द्यायचं काम बंद पडेल. जळगावमध्ये ही सेम कंडिशन आहे, संभाजीनगरमध्ये ही सेम कंडिशन आहे, बुलढाण्यामध्ये आहे, अकोल्यामध्ये हे आहे. आणि धुळे नंदुरबारमध्ये काही ठिकाणी हा पाऊस बरसेल, काही ठिकाणी बरसणार नाहीये, कारण की यांची सिस्टम पुढील काळामध्ये 4 दिवस लागणार आहेत. आणि विशेष म्हणजे जे काही जिल्हे नाव घ्यायचे राहिले असतील त्या शेतकऱ्यांना विनंती आहे, आजचा सगळ्यात मोठा लाईव्ह आणि जिल्ह्यानुसार जो सविस्तर माहिती देणार लाईव्ह आहे ते आजपासून सुरू करतोय. रात्री 7:30 वाजता सगळ्यांनी हजर राहायचे तोडकर हवामान अंदाज युट्यूब चॅनलवरती. तुमच्या माध्यमातून तुम्हाला विचारल्या जाणाऱ्या सतत प्रश्नांची उत्तरे देखील देण्यात येईल. तुम्ही ते प्रमुख प्रश्न मांडू शकता शेतकऱ्यांसाठी.
हां सर, शेतकऱ्यांचं हेच म्हणणं आहे की म्हणजे आता जी सोयाबीन आहे म्हणजे ती काढायला म्हणजे आज वेळ आहे का? म्हणजे आज जमेल का म्हणजे सोंगणी करायला?
नाही, वेळ आहे, फक्त मराठवाड्यातले जे शेतकरी आहेत, परभणीचे, नांदेडचे, लातूरचे, यांनी काय करायचंय, 3:30च्या आसपास वातावरण दिसलं आपल्याला इथं दक्षिणेकडनं पूर्वेकडनं तर लगेच ते झाकापाकीच्या नादी लागायचंय, कारण की यामध्ये थोडंफार एक दोन गावांना वादळी वारे आहेत आणि बऱ्याच ठिकाणी रिमझिम पाऊस आहे. ढगं निघतायत, ढगं निघल्याच्या नंतर गरमी खूप आहे. अशा गावांनी तर प्रचंड प्रमाणामध्ये सतर्क राहायचंय, वातावरण सक्रिय असणार आहे.
हां, म्हणजे आज
पाऊस किती आज मराठवाड्यामध्ये दाखल होतोय.
हां सर, म्हणजे आज सूर्यप्रकाश येईल का म्हणजे का ढगाळच वातावरण राहणार आहे दिवसभर?
नाही, सूर्यप्रकाश इथून पुढे नेहमी येत राहणार आहे, असं नाही. सकाळी वातावरण झाकळलं होतं अशा काही काही गावांना ते दिवसभर राहणार नाही, ते मोकळं होऊन दुपारनंतर गरमी वाढेल, कारण की ही एक चाहूल आहे वातावरणाची की मी येतोय म्हणून. ज्यावेळेस तुमच्याकडे एक ढग येत नव्हतं असे भाग जे असे विदर्भाचे, मराठवाड्याचे, त्या भागात आज सकाळी त्यांनी दस्तक दिली. संध्याकाळी मराठवाड्यामध्ये त्याचा रिझल्ट येईल आजच्या 8 ऑक्टोबरला आणि उद्यापासून खानदेशासह पश्चिम महाराष्ट्रासह विदर्भामध्ये हजेरी लावेल. मात्र उद्याचा पाऊस मराठवाड्यासाठी संध्याकाळच्या उशीर राहील आणि काही ठिकाणी कमी तर काही ठिकाणी जास्त राहील.
हां, म्हणजे शेतकऱ्यांना म्हणजे काळजी घेणं आवश्यक आहे कारण की
नक्कीच. आणि सगळा भाग सर्वदूर पाऊस पडला 4 दिवस तरी लागतीलच. मी पहिल्यापासून ह्या गोष्टीवरती पॉईंटवरती टिकून आहे.
हां, म्हणजे आपण
एकाच दिवसामध्ये सगळे भाग तो घेणार नाही, पण काही काही जिल्हे असे आहेत, अहमदनगर, संभाजीनगर, जळगाव, अकोला, बुलढाणा, पश्चिम महाराष्ट्रातील काही, तर ह्या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी एकेका गावाला एकेका तालुक्याला बऱ्याच ठिकाणी तो घेणार आहे.
हां, बरोबर सर. आणि म्हणजे आज शेतकऱ्यांना सांगेल की कमेंटमध्ये प्रश्न तर टाकू शकताय, परंतु आज लाईव्ह सुरू होणार आहे पुन्हा संध्याकाळी 8 वाजता ना सर?
चालेल. हो, संध्याकाळी 8 वाजता.
हां, संध्याकाळी 8 वाजता सगळ्यांनी तोडकर हवामान अंदाज यूट्यूब चॅनलवर सर्च करून हजर राहावे. तिथे काहीही माहिती लागली, कोणताही प्रश्न असो तुम्ही तिथे टाकू शकताय आणि तुमचं उत्तर मिळवू शकताय. नक्कीच हजर व्हा. लगेच हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तोडकर हवामान अंदाज चॅनलवर जाऊन तिथे भेट द्या, सबस्क्राईब करा. का म्हणतोय, कारण की तुम्हाला नोटिफिकेशन येईल वरती, ते घंटीचं बटन दाबल्यानंतर.
नक्की, धन्यवाद.
सर. सर आपल्याला वेळोवेळी अंदाज देत आहेत त्यासाठी देखील धन्यवाद सर.